शुभेच्छा. परवापासून दिवाळीचं पर्व सुरू झालेलं आहे. आज पाडवा आहे. पाडव्याच्या देखील सगळ्यांना खूप शुभेच्छा. हा पाडवा म्हणजे
लाडक्या
लाडक्या भावांना, लाडक्या शेतकऱ्यांना सगळ्यांना शुभेच्छा.
आवाज मेरे से लेगा इथे.
बळीराजाचं आलेलं संकट दूर होवो आणि त्याच्या आयुष्यात देखील हा पाडवा सुखाचे, आनंदाचे, समृद्धीचे दिवस घेऊन येवो.
भाई सर.
भाऊबीजेच्या वाट बघत म्हणजे ते लाडक्या बहिणींच्या भाऊबीज मिळणारच.
रोहित पवारांचं
भाऊबीज मिळणार आणि Ladaki bahini yojana कायम सुरू राहणार.
रोहित पवारांचं म्हणणं आहे की RSS वर बंदी घालावा. ज्या पद्धतीने कर्नाटकमध्ये कर्नाटक सरकारने RSS वर बंदी घातली, त्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये कॉलेज आणि इतर ठिकाणी RSS चे लोक घुसते आहेत, ते कुठेतरी कॉलेजमध्ये वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहेत.
खरं म्हणजे अशा प्रकारचं वक्तव्य हे दुर्दैवी आहे आणि निषेधार्ह आहे. याची निंदा निषेध करावा तेवढा कमी आहे, कारण RSS राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा एक कडवट देशभक्त, राष्ट्रभक्त ही संघटना आहे आणि कधी जेव्हा आपत्ती संकट येतं त्यावेळेस.